आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने भक्तिभावाने श्री दत्त जयंती साजरी. खामगाव स्थानिक सतीफैल भागातील श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी मंडळाचे एकनिष्ठ सदस्या स्वर्गवासी प्रमिलाबाई देशमुख यांच्या घरी संध्याकाळी सहा वाजता श्री दत्त जयंती उत्साह साजरी करण्यात आली. सामाजिक व धार्मिक कार्यात अग्रेसर राहणारे मंडळाचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष देवीदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मागील तेवीस वर्षापासून अनेक धार्मिक व सामाजिक उपक्रम निस्वार्थ अखंडपणे सुरू आहे. सध्या पाचवा श्री सद्गुरू एकनाथ महाराज व श्री दत्त भगवान यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर भजन, नामस्मरण, सद्गुरू स्तोत्राचे पठण, महाआरती करून महाप्रसाद खिचडी वाटप करण्यात आली. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा, विनोद सुकाळे, दिलीप झापर्डे, विक्की देशमुख, अभिजित झापर्डे, इंदुबाई गायकवाड, आशाबाई अंधारे, मंगला बावस्कर, पार्वता सुकाळे, संगीता वाघोळे, जयश्री झापर्डे, वर्षा देशमुख, शालिनीताई देशमुख, बेबी आवलकर, वत्सला सोनोने, मानवी शर्मा व मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. मंडळाच्या वतीने वृक्षारोपण, रक्तदान, गोरगरिबांना भोजन वाटप, ब्लँकेट वाटप, पक्ष्यांच्या करिता पाणी पात्र वाटप असे अनेक धार्मिक व सामाजिक उपक्रम वर्षभर राबवल्या जातात, अशी माहिती श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने देण्यात आली. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी जालमसिंग परिहार, बुलढाणा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.